काय करताय तुम्ही?
लोकशाहीमध्ये आपल्याला काही बोलायला परवानगी आहे, त्यामुळे त्या दोघांनी काय म्हणायचं हा काय माझा विषय नाही.
कुठे बूम पकड ना मग मागे सर.
अशा प्रकारचं चौकशीतून समजा लक्षात आलं तर त्याच्यावरही म्हणजे आपल्या देशातली लोकशाही, आपला समाज हे इतके जागृत आहेत की असं काही आढळलं त्याच्यावरही कारवाई होईल.
शंभूराजे देसाई हे मंत्री आहेत त्या खात्याचे,
पण सीपींना काय बोलणार आहात का दादा? सीपींना काय बोलणार आहात?
हां,
त्यांच्यावर थेट आरोप करतायत. धंगेकर सातत्याने त्यांच्यावर आरोप करतायत, सुषमाताई त्यांच्यावर आरोप करतायत. आपण गेले काही वर्ष म्हणजे 6 महिने बघतोय की ड्रग्ज किती मोठ्या प्रमाणात.
एखाद्या खात्याचा मंत्री महाराष्ट्रातल्या 12.5 कोटी लोकसंख्या असणाऱ्या महाराष्ट्राचा मंत्री असतो, त्यातून अशा प्रकारच्या प्रत्येक घटनेमध्ये त्याची डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट लक्षात न येता आरोप करणंही चुकीचं आहे. पण आरोप करण्याचं स्वातंत्र्य सगळ्यांना आहे लोकशाहीमध्ये, पण मग आरोप केलेत ना तर मग आता तशा प्रकारचे पुरावे द्या. आणि त्यामुळे घटना घडली की मंत्री असं जरी त्या खात्याचा मंत्री म्हणून त्याची जबाबदारी असली तरी त्याची डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट आहे असं कसं म्हणता येईल? आणि त्यामुळे आरोप करणाऱ्याला आरोप करण्याचं स्वातंत्र्य आहे, त्याची योग्य ती चौकशी होईल.
आता पुणे police आयुक्तांना काही बोलणार आहात का?
दादा, तुम्ही देखील पालकमंत्री राहिलात, कशा पद्धतीने थांबवण्यासाठी अजितदादांना तुम्ही सांगाल?
पुणे police आयुक्तांना काही बोलणार आहात दादा याबाबत?
ते आता पालकमंत्री आहेत, तुम्ही देखील पालकमंत्री राहिलात पुणे शहराचं, कशा पद्धतीने हे एक मोठा नवीन प्रश्न.
मी पालकमंत्री असतानाही अगदी ह्या प्रकारच्या पण नाही, पण ज्याच्याबद्दल सगळेजण चिंता करतील अशा घटना घडल्याच नाहीत. म्हणजे घडल्या आहेत तर तुम्हाला आठवत नाही, तुम्हालाही आठवत नाही आहेत, घडल्याच नाही असं दावा करता येत नाही ना. पुण्याची लोकसंख्या एक काळ 14 लाख होती, ती करता करता 70 लाख झाली. ती काही नॅचरल ग्रोथ नाही आहे, तर मोठ्या प्रमाणावर उद्योगामुळे, शिक्षणामुळे, हॉस्पिटल चांगली झाल्यामुळे, इंडस्ट्री वाढल्यामुळे ही गर्दी वाढत चालली. आणि त्यामुळे ह्या घटना घडू नये यासाठी police प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे, एक धाक निर्माण केला पाहिजे. पण अशा सगळ्याच घटनांना डायरेक्ट मिनिस्टर रिस्पॉन्सिबल धरणं हे मला वाटतं की बरोबर नाही. त्या मिनिस्टरची इन्व्हॉल्वमेंट आहे असं सिद्ध झाल्यानंतर तुम्ही म्हणण्याची आवश्यकताच नाही.
दादा, पुणे
राज्याचे
पुणे police आयुक्तांना काही
सीपी अमितेश
मुख्यमंत्री
बोलणार आहात दादा?
कुमार यांना काय सांगाल तुम्ही?
पुणे police आयुक्तांना काही बोलणार आहात दादा?
अमितेश कुमार यांना काय सांगाल जे पुण्याचे स्ट्रिक्ट सीपी आहेत?
मध्यंतरी देशाचे राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ हे मंत्री होण्यापूर्वी त्यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ CP महोदयांना भेटलं आणि आपण हा आग्रह धरला, घटना ज्या ज्या घडत आहेत त्याची चौकशी करा, कारवाई करा, पण एकदा घटना घडू नये म्हणून या सगळ्याची एक नियमावली तयार करा.
जी सर.
त्या नियमावलीचा आम्ही पाठपुरावा करू, कारण त्या नियमावलीमध्ये पहिला नियम असा टाकायला लागेल की जसं सोलापूरमध्ये आहे, not liquor not pub, सोलापुरातलं कुठलंच दुकान आईस्क्रीमचं सुद्धा रात्री 10 नंतर सुद्धा उघडं असू शकत नाही. इतकं तिथल्या CPने कडक कारवाई केली की नाही भाई, जो भी खरीदना है तो 10 बजे पहिले खरीदो. आणि त्यामुळे किराणा मालाचं दुकानसुद्धा सोलापुरात रात्री 10 नंतर उघडं नसतं. चला, हे पुणं मोठं आहे, रात्री उशिरापर्यंत लोक ऑफिसमध्ये असतात, मग उशिरा खरेदीला बाहेर पडतात, 11 म्हणा, हां, अगदी पबसारख्या ठिकाणी 11 आणि नॉर्मल स्टोर्सना 12 म्हणा. रात्रभर कसं काय चालू ठेवणार तुम्ही? हे काय बरोबर नाही. तर अशी नियमावली करण्यासाठी जे निवेदन दिलं आहे भारतीय जनता पार्टी, त्याचा पाठपुरावा करू.
दादा, हे ड्रग्जसाठी काय सांगाल? ड्रग्ज एवढ्या मोठ्या प्रमाणात पुणे शहरात येत आहे अजून सुद्धा.
ते भयानक आहे. नाही नाही, पुणे शहरात काय, mumbai त काय, कुठेही असलं तर ड्रग ही एक खूप भयानक गोष्ट आहे. पालकमंत्री असताना सगळ्या police अधिकाऱ्यांची बैठक घेऊन मी त्यांना असं म्हटलं होतं की बाकी गोष्टीसुद्धा होताच कामा नये, क्राईम होताच कामा नये, पण हा क्राईम जो आहे प्रामुख्याने ड्रग्ज आणि मुलींची छेडछाड या विषयात तुम्हाला जे लागेल ते मी नियोजनमधून आणि वेळ सरकारमधून द्यायला तयार आहे. सगळ्या प्रकारचे ॲडव्हान्स इन्स्ट्रुमेंट खरेदी करा. जसं दामिनी पथक आपण सुरू केलं, जे मी कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री असताना विश्वास नांगरे पाटील आयजी असताना त्यांनी कल्पना मांडली की आपण दामिनी पथक सुरू केलं पाहिजे. मी मोठ्या प्रमाणात नियोजनमधून टू व्हीलर आणि फोर व्हीलर दिल्या आणि कोल्हापूरमध्ये प्रामुख्याने महिला police, कारण प्रामुख्याने मुलींशी संबंधित विषय असतो, कोल्हापुरातल्या कॉलेजवर बसस्टॉपवर एक भयंकर दहशत त्यांनी निर्माण केली. मी पालकमंत्री असताना यांना असं म्हटलं की ड्रग्ज तुम्ही बेअर करू नका, हे पाप तुम्ही आयुष्यात कुठेही फेडू शकणार नाही. तुम्ही त्याच्या
Zee 24.